हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीच्या अभ्यासक्रमाला सुरुवात करत आहोत. आजपासनं 10-15 मिनिटांचे व्हिडिओ शिष्यवृत्तीचे तुम्हाला आपण तुमच्यासाठी अपलोड करणार आहोत. ठीक आहे, तर इंग्लिश विषयाला आज आपण स्टार्ट करतोय. शिष्यवृत्ती स्कॉलरशिपमध्ये जो इंग्लिश सब्जेक्ट तुम्हाला दिलेला आहे त्याला आपण आज स्टार्ट करतोय. पहिलं युनिट दिलेलं आहे तुम्हाला, ते आहे लेटर्स ऑफ the alphabets. आणि त्यातलं फर्स्ट जे चॅप्टर दिलेले आहे ते खूप सोपं आहे तुमच्यासाठी, Associating the name of a letter with its sound. हे तुम्हाला एव्हाना पहिलीला असतानाच तुमचं हे सगळं सिलेबस झालेलं आहे, पण तरी पण तुम्हाला आता याला स्कॉलरशिपला दिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे घ्यावं लागतंय आणि खूपच सोपं चॅप्टर तुमच्यासाठी हे आहे. तर बघा याच्यात काय केलेलं आहे, जसं तुम्ही इंग्लिश वाचता येतं आपल्याला, तर याच्यात तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही, पण याच्यावरती क्वेश्चन्स असतात म्हणून आपल्याला हा जो टॉपिक आहे हा कव्हर करावाच लागणार आहे. तर याच्यामध्ये काय असतं, तर ध्वनीचा आणि अक्षरांचा ताळमेळ घालणं, म्हणजे जसं आपण बोलतोय तर त्याच्यानुसार त्याची स्पेलिंग कशी येईल हे बघणं, हे आपल्याला याच्यामध्ये शिकायचं आहे. तर बघा याच्यामध्ये सुरुवातीला आपण शिकूयात की वॉवेल्सनुसार, स्वरानुसार उच्चार कसा निघतो किंवा स्पेलिंग कशी येते. बघा, तर सगळ्यात सुरुवातीला इंग्लिशमध्ये वॉवेल्स किंवा स्वर जे आहेत ते किती आहेत एकूण सगळ्यांनाच माहिती असतील, ए, ई, I, O आणि यू, हे 5 वॉवेल्स इंग्लिशमध्ये तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, मग यांचा उच्चार कसा कसा होतो, प्रनाऊन्सिएशन कसं होतं हे आपल्याला आज बघायचं आहे. जेव्हा आपण वर्ड्स तयार करतो किंवा वर्ड्स बोलतो तर त्याच्यामध्ये यांचा यूज कसा होतो ते आपल्याला बघायचं आहे आज. बघा मग सुरुवातीला बघूयात आपण ए. ठीक आहे, आता हा जो ए आहे या एचा उच्चार शब्दानुसार, वेगवेगळ्या शब्दानुसार, स्पेलिंगनुसार काय होतो याचा उच्चार, प्रनाऊन्सिएशन याचं बदलतं. कसं बघा, एचा काही शब्दांमध्ये उपयोग होतो तो ॲ सारखा होतो. आता हे सगळं तुमचं शिकून झालेलं आहे, पण तरी पण आपल्याला याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतात याच्यामध्ये परीक्षेमध्ये, सिलेबसमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे घ्यावंच लागतंय. तर याच्यामध्ये एचा उच्चार कसा होतो काही शब्दांमध्ये ॲ सारखा होतो. उदाहरणार्थ बघा, इथे मी लिहिलं मॅप, एम. आता उजळणीच्या पुस्तकात येत तर असेलच सगळ्यांना, पण जर येत नसेल तर उजळणीच्या पुस्तकामध्ये, उजळणीमध्ये काय केलेलं असतं तुम्हाला, अ अ पासून ते ज्ञ पर्यंत आणि कक्का किक्की पासून ते ज्ञ ज्ञा ज्ञिनी पर्यंत सगळ्यांचे काय केलेले तुम्हाला स्पेलिंग दिलेले आहेत बघा, त्यांची तुम्ही एकदा रिव्हिजन करून घेऊ शकता. त्याच्यानुसारच एम ला आपण म म्हणतो, एम ला काय म्हणणार आपण म. त्याच्यानंतर ए चा उच्चार इथे कसा होतो, ॲ सारखा होतो, म ॲ आणि हा झाला प, पी म्हणजेच काय प, म ॲ प, मॅप.
त्याच्यानंतर जर बघितलं तर फॅन, फ ॲ न, फॅन. त्याच्यानंतर कॅट. हे सगळं तुम्हाला येतंय, खूप सोपंही वाटतंय आणि आहे पण सोपंच. तसाही शिष्यवृत्तीचा तुमचा सिलेबस सोपाच आहे. जर तुम्ही मन लावून अभ्यास केला तर त्याच्यात नक्कीच तुम्ही उत्तीर्ण व्हाल, यात शंका नाही. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ जो आहे आपला तो तुम्ही केअरफुली ऐकत जा आणि समजून घेत जा. ठीक आहे. बघा मग map, fan, cat, bat, gap अशा वेगवेगळे शब्द, मॅट तुम्ही ॲच्या उच्चाराने घेऊ शकता. त्याच्यानंतर एचा अजून कोणता उच्चार होतो तर तो होतो कधी कधी अ सारखा उच्चार होतो. बघा एचा उच्चार कसा होतो कधी कधी अ सारखा. आलाय का तुम? सहसा जास्तीत जास्त वेळेस जेव्हा एच्या नंतर डबल एल येतं, एच्या नंतर डबल एल आला की एचा उच्चार अ सारखा होतो. म्हणजेच हा झाला अ आणि हे झालं ल, ऑल. त्याच्यानंतर क अ ल, कॉल. म अ ल, मॉल. ब अ ल, बॉल. असे वर्ड्स तुम्हाला अच्या प्रोनाऊन्सिएशननी बघायला भेटतात. आता एचा उच्चार कधी ॲ झाला, कधी अ झाला. आता कधी कधी याचा उच्चार आ सारखा होतो. आ सारखा उच्चार केव्हा केव्हा होतो बघा, तर आ, क आ र, कार, क आर कार, ज आ र जार, य आ क याक, आ र ट आर्ट. ठीक आहे. तर इथे काय झाला, एचा उच्चार कसा झाला इथे आ सारखा झाला. त्याच्यानंतर एचा अजून उच्चार कसा होईल तर एचा उच्चार होतो बघा ए सारखाच. एचा उच्चार ए सारखा पण होतो. तर हा केव्हा केव्हा होतो तर समजा इथे मी घेतलं एक ATE eight, ATE eight. त्याच्यानंतर शेम, SHAME, याच्यात SH म्हणजे श, श ची स्पेलिंग येणार आपली SH, SH हे झालं श, ए आणि हे म, शेम. फेम, अशा पद्धतीने अजून जर बघितलं तर मेड, असा एचा उच्चार इथे आपल्याला बघायला भेटतो. एचा उच्चार चार पद्धतीने होतो. कधी तो ॲ सारखा होईल, कधी अ सारखा होईल, कधी आ आणि कधी कधी तो ए सारखा पण केला जातो. तर हे झालं आपलं पहिलं वॉवेल ए. नेक्स्ट वॉवेल आहे आपला ई. ठीक आहे, मग ईचा उच्चार कसा कसा होतो बघा. आता हा जो ई आहे याचा उच्चार किंवा याचं जे प्रनाऊन्सिएशन आहे ते कसं करणार आहेत आपण, तर याचं प्रनाऊन्सिएशन होतं ए सारखं, ए सारखं पण होतं आणि ई सारखं पण होतं, दोन्ही प्रनाऊन्सिएशन होतं त्याचे. मग ई ए सारखं प्रनाऊन्सिएशन केव्हा केव्हा होतं बघा, जसं की गेट, जी म्हणजेच ग, ए आणि हे ट, गेट, गेट. त्याच्यानंतर टेन, ट ई न, टेन. त्याच्यानंतर जर पुढे बघितलं आपण तर एलिफंट, एलिफंट याच्यामध्ये पण सुरुवातीलाच ई आलेला आहे आणि त्याचा जो प्रनाऊन्सिएशन आहे आपण ते कसं करतोय, ई सारखं करतोय. ई सारखं प्रनाऊन्सिएशन पण होतं ईचं, मग ते केव्हा केव्हा होतं बघा. समजा इथे लिहिलं मी CSEE, इथं ईचं प्रनाऊन्सिएशन कसं झालं, ई सारखंच झालं. त्याच्यानंतर ही, शी, एच म्हणजेच ह आणि हे ई, ही. त्याच्यानंतर SH ही झाली श ची स्पेलिंग, तर श आणि हे पुढे ई, शी. त्याच्यानंतर इथे जर बघितलं आपण समजा कीप, इथे पण डबल ई आलं, याचा उच्चार कसा झाला, ई सारखा झाला, कीप. त्याच्यानंतर पीप. तर अशा पद्धतीने आपण ईचा उच्चार इथे बघितला. तर ईचा जे प्रनाऊन्सिएशन आहे ते कसं होतं, कधी ए सारखं होईल किंवा कधी ई सारखं होईल. तर अशा पद्धतीचे याचे प्रनाऊन्सिएशन आपण करतो. तर आज आपण बघितलं ए आणि ई या वॉवेल्सचा यूज कसा होतो ते आपण बघितलं. आता आपण जे वॉवेल्स बघितले ए आणि ई, याच्यावरती प्रश्न कसा येऊ शकतो बघा परीक्षेला. प्रश्न असा येईल तुम्हाला, choose the word Which has different vowel sound. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण, पहिला एक घेतला मॅन, इथे घेतला मी मेक, त्यानंतर इकडे घेऊयात आपण बॅच आणि फोर्थ जो आहे तो घेऊया आपण ॲपल. बघा, आता क्वेश्चन आहे आपला, choose the word which has different vowel sound. म्हणजे खाली तुम्हाला चार वर्ड्स दिलेले असतील, शब्द दिलेले असतील आणि सांगितलं जाईल की असा शब्द शोधा किंवा असा शब्द सिलेक्ट करा की ज्याचं काय आहे, वॉवेल साऊंड वेगळा आहे. वॉवेलचा जो साऊंड आहे, स्वराचा जो साऊंड आहे, उच्चार आहे, तो वेगळा येतो. असा साऊंड ज्या वर्डमध्ये असेल तो वर्ड शोधा आणि त्याला राऊंड करा. ठीक आहे, ठीक आहे, ते असेल आपलं आन्सर. बघा मग इथे प्रत्येक वर्डमध्ये जर बघितलं तर वॉवेल आलेला आहे ए, इथे पण ए, इकडे, इकडे आणि इकडे पण काय आहे, ए आहे. मग यांचा आपण काय करू, प्रनाऊन्स करून बघू याला. बघा कसं होतंय, तर म, ॲ आणि न. इथे ए चा जो साऊंड आहे तो ए सारखा, सॉरी, ॲ सारखा येतोय. इकडे जर बघितलं आपण म ए क, हा जो वर्ड आहे तो आपण मेक वाचणार. मेक म्हणजेच म ए क, म्हणजे इथे ए चा जो साऊंड आहे तो ए सारखा झाला. थर्ड बघा, तर याच्यामध्ये ब, ॲ आणि हे च, हा वर्ड आहे बॅच आणि बॅच मध्ये ए चा जो साऊंड आहे तो झाला ॲ सारखा. त्याच्यानंतर हे तर सगळ्यांच्या परिचयाचंच आहे ऍपल. ऍपलमध्ये पण साऊंड काय झालं इथे, ॲ. म्हणजे फर्स्ट, थर्ड अँड फोर्थ हे कसे आहेत, साऊंड सेम आहेत. इथे एचा साऊंड ॲ सारखा होतोय, मात्र हा जो आहे मेक हा डिफरंट आहे. इथे पण साऊंड एच आलेला आहे, पण त्याचा जो प्रनाऊन्सिएशन आहे ते कसं आहे, डिफरंट आहे. अजून एक बघूयात आपण असंच. बघा, सर, सीट, सिक, आणि इकडे घेऊयात सीन. अशी चार वर्ड्स तुम्हाला दिलेले आहेत आणि प्रश्न सेमच आहे. समजा की आपल्याला काय करायचं आहे, वेगळा साऊंड, वॉवेल साऊंड असणारा वर्ड इथे ओळखायचा आहे. तर बघा मग इथे प्रत्येकामध्ये जर बघितलं तर I common vowel आलेला आहे. इथे पण आय आहे वॉवेल, इथे पण, इकडे पण आणि इथे पण. मग यांचं प्रोनाऊन्सिएशन करून बघूया. तर याचं प्रोनाऊन्सिएशन आहे सर. सर म्हणजे इथे आयचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे ते कसं झालं, अ सारखं झालं. त्याच्यानंतर इकडे जर बघितलं आपण तर याला वाचणार आपण सीट. सीट म्हणजे याचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे आयचं ते ई सारखं झालं. याला म्हणणार आपण सिक, म्हणजे इथे पण प्रोनाऊन्सिएशन झालं ई सार ईचं, आय जो आहे तो ई सारखा झाला. आणि सीन म्हणणार सी स ई न सीन, तर याच्यामध्ये पण काय झालंय, प्रोनाऊन्सिएशन आयचं ई सारखं झालं. म्हणजे आपला जो वेगळा येतो तो कोणता येणार इथे, सर. वॉवेल जो आहे तो सेमच आहे प्रत्येक वर्डमध्ये, पण त्यांचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे सरचं या तिघांपेक्षा कसं येतं, वेगळं येतं. म्हणजे आपलं जे आन्सर आहे ते येणार सर. I hope तुम्हाला व्हिडिओ आजचा समजला असेल. उरलेले जे प्रोनाऊन्सिएशन आहेत, उरलेले आहेत आपले आता I, ओ आणि यू, ते आपण काय करूयात पुढील भागामध्ये बघूया. जर तुम्हाला शिकवलेलं आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.